थंडीच्या दिवसातही तुम्हाला तुमची त्वचा निरोगी आणि चमकदार बनवायची आहे तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे असा एक फेस पॅक, ज्याने थंडीतही तुमची त्वचा अजिबात कोरडी पडणार नाही आणि सोबतच या फेस पॅकने तुमची त्वचा थंडीतही एकदम निरोगी आणि चमकदार बनेल. हा फेस पॅक बनवण्यासाठी आपल्याला फक्त 3 गोष्टी लागणार आहे आणि त्या तीनही गोष्टी प्रत्येकाच्या किचनमध्ये असतातच. तर फ्रेंड्स, हा फेस पॅक कोणीही लावू शकतं. ऑइली, नॉर्मल, ड्राय सर्व स्किन टोनसाठी हा फेस पॅक चालतो. Tanning, wrinkles, open pores, acne या सर्व प्रॉब्लेमसाठी आपण हा फेस पॅक लावू शकतो. तसेच हा पॅक तुम्ही पूर्ण बॉडीलाही लावू शकता. तर चला बघूया पॅक बनवण्यासाठी आपल्याला लागणाऱ्या गोष्टी. तर हा पॅक बनवण्यासाठी आपल्याला फर्स्ट इन्ग्रेडियंट लागणार आहे तीळ, ज्याला आपण सेसमी सीड्स असेही म्हणतो. तीळ हे आपल्या त्वचेवरील वॉटर आणि ऑइल लेवलला मेंटेन करण्याचे काम करतात. तसेच तिळाने त्वचेसंबंधी अनेक समस्या दूर होतात. तर इथे आपण तिळाची पावडर बनवून घेतलेली आहे. एक मोठा चमचा आपल्याला इथे तिळाची पावडर घ्यायची आहे. त्यानंतर दुसरं इन्ग्रेडियंट आपल्याला लागणार आहे दही. तर 2 चमचे आपल्याला इथे दही घ्यायचे आहे. दही हे आपल्या त्वचेवरती नॅचरल ब्लिचिंगचे काम करते. त्यानंतर तिसरं इन्ग्रेडियंट आपल्याला घ्यायचं आहे मध. तर अर्धा चमचा आपल्याला इथे मध घ्यायचा आहे. तर मधाने आपली त्वचा ही टाईट आणि मुलायम होण्यास मदत होते. त्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. या पद्धतीने थिक पेस्ट आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपला तिळाचा फेस पॅक बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर या पॅकचा एक जाडसर थर आपल्याला पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे. हा पॅक तुम्ही चेहऱ्यासोबतच पूर्ण बॉडीलाही लावू शकता. तसेच 14 ते 15 वर्ष वयापासून पुढे कोणीही हा फेस पॅक लावू शकता. थंडीमध्ये तर हा पॅक त्वचेसाठी वरदानच आहे. तर पूर्ण चेहऱ्याला आपल्याला हा फेस पॅक व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर हा फेस पॅक आपल्याला डोळ्यांच्या वरतीही लावायचा आहे, म्हणजेच आयलिडवरतीही लावायचा आहे. असं केल्याने आपले डार्क सर्कल कमी होण्यास मदत होते. पूर्ण चेहऱ्याला पॅक लावून झाल्यानंतर 15 ते 20 मिनिटे हा पॅक नॅचरली सुकू द्यायचा आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर आपल्याला हलक्या हाताने चेहऱ्यावरती 5 मिनिटे मसाज द्यायचा आहे, कारण या पॅकमध्ये जी तिळाची पावडर आहे ती स्किन पॉलिशिंगचे काम करते. त्यानंतर आपल्याला चेहरा नॉर्मल पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि रिझल्ट तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती बघू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनला हिट करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.